भारतामध्ये शिक्षक दिन दरवर्षी 5 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. हाच दिवस भारताचे माजी राष्ट्रपती, तत्वज्ञ आणि महान शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आहे. त्यांनी शिक्षण क्षेत्रात दिलेल्या महान योगदानामुळे त्यांच्या सन्मानार्थ हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. एकदा त्यांच्या विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साजरे करायचे ठरवले असता त्यांनी उत्तर दिले की, जर माझा वाढदिवस साजरा करायचाच असेल तर तो शिक्षक दिन म्हणून साजरा करा. त्यामुळे 5 सप्टेंबरपासून हा दिवस शिक्षक दिन म्हणून ओळखला जाऊ लागला. शिक्षक हा प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यातील एक अत्यंत महत्त्वाचा घटक असतो. शिक्षक केवळ शैक्षणिक ज्ञान देत नाही, तर मूल्य, शिस्त, आत्मविश्वास आणि आदर्श वर्तनही शिकवतो. विद्यार्थी घडवणे हे शिक्षकाचे एक महान कार्य असते. म्हणूनच शिक्षकाला द्वितीय पालक असेही म्हटले जाते. शाळा, महाविद्यालये आणि अन्य शैक्षणिक संस्थांमध्ये या दिवशी विशेष कार्यक्रम आयोजित केले जातात. विद्यार्थी आपले शिक्षकांचे अभिनंदन करतात, त्यांना शुभेच्छा देतात आणि कृतज्ञता व्यक्त करतात. काही ठिकाणी विद्यार्थ्याच शिक्षकांची भूमिका पार पाडून एक दिवस शिक्षक होण्याचा अनुभवही घेतात. हा दिवस केवळ एक औपचारिक सण नसून तो शिक्षकांच्या त्याग, समर्पण आणि मेहनतीचा गौरव करण्याचा दिवस आहे. शिक्षक दिन हे केवळ एक सण नसून तो आपल्या जीवनातील गुरुजनांविषयी आदर व्यक्त करण्याचा आणि त्यांच्या योगदानाचे स्मरण ठेवण्याचा एक पवित्र प्रसंग आहे. या दिवशी आपण प्रत्येक शिक्षकाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे, कारण त्यांच्या मार्गदर्शनामुळेच आपले भविष्य उज्ज्वल होते.